मग चेंज करा.
आता सगळे बघतायत ना, पण जादू चेंज करतो. काय बाबू
हो साहेब.
बघा, गेटअप म्हाताऱ्याचा.
हा आपला सर्वांचा लाडका शुभम आंबे. रोख रुपये वीस हजार आकर्षक सन्मान.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज आपण चाललो आहोत रत्नागिरीमध्ये एक रील स्पर्धा आयोजित केली होती, तर तिचा आज बक्षीस वितरण सोहळा आहे. तर आपण आज तिकडेच जाणार आहोत. तर या बक्षीस वितरण सोहळ्याला काही कंटेंट क्रिएटर्स, मोठे कंटेंट क्रिएटर्ससुद्धा उपस्थित असणार आहेत, तर त्यांचीसुद्धा आज आपल्याला भेट होणार आहे. तर आज आपण तिकडेच चाललो आहोत. तर टी आर पीमध्ये अंबर हॉलला हा अ, बक्षीस वितरण सोहळा आयोजित केलेला आहे. तर आपण आता तिकडेच चाललो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ असेल नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हो, आता आपण निघालेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे स्वप्नील दादा. तर चला आपण आता निघूया. ए तर मित्रांनो, पोहोचलेलो आपण आता अंबर हॉलच्या इथे. पार्किंग केलेली आहे गाडी आणि आता आतमध्ये चाललो आहोत. चला, समोर निखिल आहे.
स्वप्नील, काय म्हणतो? कधी आला? कुठनं आला?
आत्ताच मुंबईतून.
आलो.
दापोलीला गेलो ना का?
हो, मी दापोलीला. हा, मी आत्ता आलो.
मग तू कशाने आला इकडे आता?
मी ट्रेनने आलो.
हा ना.
दिवाने आलो. काय म्हणतो? मस्त मस्त.
तर हो, अ, या बक्षीस समारंभाला खूप मोठे मोठे क्रिएटर सुद्धा आलेले आहेत. म्हणजेच अ, निखिल दादा, nikhil sakpal, ऋषभ दादा आणि अ, कोकण संस्कृती म्हणजेच संदेश दादा आणि असे खूप सारे मोठे क्रिएटर सुद्धा आलेत आहेत. तर आतमध्ये जातोय आता हॉलमध्ये, तर चला जाऊया. तर मित्र हो, ऋषभ दादा आलेला आहे. ऋषभ दादा, काय म्हणतोस?
स्वागत आहे, स्वागत आहे.
दादा
केव्हा आला?
आता झालं.
आता झाला.
निखिल दादा भेटला.
भेटला ना?
निखिल दादाशी
तो ब्लॉग चालूच आहे तुझा? अरे.
हो, तुम्हाला काय सांगू, ट्रेननी येणार आता. अरे ट्रेनला गर्दी कधी, म्हणून रस्त्याने आलो. रस्त्यात सगळे खड्डेच रस्ते. ते मला माहित नाही, मेला असा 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 आला ना.
कसा स- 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 काय भारी आलो.
स- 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 करत. हा, दाखव कसं. हा.
Sir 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 आला.
झालं. हा, कोण नाही असले पुढे. हा.
हा? हिला कांडात निघाला नाही.
हा? हो?
इथे कशाला बोलवलं?
अरे इथं आता मर्दाने हे तुला कळलं पाहिजे. अरे आपल्या राज्याचे हाल हवाल काय आहेत हे बघण्यासाठी तुला इथे बोलवलंय. हा.
महाराज, अहो राज्याचे राज हे आव्हान बघायला तुम्हाला, तुम्ही आहोत ना राजा?
हा. मग मर्दान्या सगळ्या लक्ष ठेवायला लागतं मर्दान्या.
मग तुम्हाला कोण आपल्याला
असा कसा? हा मग
लक्ष ना, तुमचं लक्ष असतो कुठं?
मर्दान्या ते जाऊ दे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघ आपण काय करूया माहितीये का? काय करूया?
काय करू?
डायरेक्ट पृथ्वी तलावर जाऊया. अरे काय समज
मग चेंज करा.
आता सगळे बघतायत ना, पण जादू चेंज करतो. काय बाबा चेंज झाला बघा.
हो हो हो, रंभा, उर्वशी, मेनका आणि हा वासाळा.
हा. ए, ए, इकडे ए, आपण पृथ्वी तलावर. ए, मला सांग, ही अशी गर्दी का जमली आहे?
महाराज,
का का बरं गर्दी का जमली आहे?
अरे महाराज, इथला माहीत जातोय महाराज, तुमका माहीत जातोय तिकडे आहे तुम्हाला.
हा? हा? ठीक आहे, मग इकडे दोन मिनिटं उभे राहूया. हा काय
अहो, पण माहीत जातोय महाराज.
खरंच माहित जातो हा माणूस जरा जास्तच रडतोय त्याला.
हो साहेब.
बघा गेटअप म्हाताऱ्याचा केलाय, अभिनय पोरांचा करतोय, लहान पोरांचा. वा वा वा, नशीब प्रणय पाटील बघत नाही. हा
काय रे बाबा, काय झाला?
बरं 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 बरं.
भाषा कुठली आहे?
कोण जवळच्या नातेवाईक होते का? आजोबा, काका, काकी, मामा, मामी कोण होत? एवढा काय रडतो? एवढा काय रडतो?
तुम्ही सगळ्यांनी मारले, तुम्ही मारले. अहो हीच ती.
कोण ती?
तुम्ही मगाशी काय बोलला? माका तुका केला ना, हा आलाच गेलाच केला ना, जालपोल केली ना, हीच ती भाषा मारली. अहो टाका अजून मुलांना इंग्रजी शाळेत टाका. तसंही मराठी शाळा आता बंद पडल्यातच. आणि आता मराठी भाषेचा जीव घेतो काय? जीव घेतो.
अरे अरे ही आपली भाषा मलवावी तशी बोलते म्हणून गावोगावी बदलते. अरे उगाच नाही त्या मंडणगडापासून ते राजापुरापर्यंत वेगवेगळी भाषा बोलली जाते. अरे ही आपली भाषा शैली आहे रे. अरे ही आपली बारा बारा कोसावर बदलणारी भाषा आहे, ती मरत चालली रे. अरे कसला तुमचा म्हणजे चांगलं कपडे घातलं म्हणजे तो स्टँडर्ड, चांगला शब्द बोलला म्हणजे स्टँडर्ड, इंग्लिश इंग्रजी बोलला म्हणजे स्टँडर्ड. आणि आम्ही आमच्या भाषा बोलतो तो गावठी काय? म्हणजे आम्ही आमच्या बोली भाषा बोलणारा माणूस हा गावठी. तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा, तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा. अरे माणसाने या मुखवट्याच्या जगात मुखवटा काढून जगायला शिका रे, मुखवटा काढून जगायला शिका. तुम्ही राजा हो ना, तर एक नियम ठेवा, या आपल्या राज्यात मराठी भाषा टिकायची असेल ना तर आपली बोली भाषा बोलायला लाजू नका, आपली बोली भाषा बोलायला लाजू नका. तरच आणि तरच आपली मराठी भाषा टिकल, तरच मराठी भाषा टिकल.
वा वा वा.
पालकमंत्री, मराठी भाषा विभाग मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर उदय सामंत साहेब, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा जिल्हा प्रमुख शिवसेना राहुलजी पंडित, त्याचप्रमाणे बाबू माप यांनाही विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं. कांचनताई नागवेकर यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं.
ठीक आहे. अं, माझी ओळख सांगतो, मी प्रणय सुहास पाटील. मी कॉन्टेंट क्रिएटर नाही आहे. बऱ्याच जणांना मी फोनवर ही सेम लाईन बोलून पकवलं असेल, पण मी एक रत्नागिरीकर आहे, जास्त काही बोलणार नाही यामध्ये. गेल्या काही काळापासून मला एवढंच दिसलं, अर्थात मी राहुल सरांसोबत ही डि- गोष्ट डिस्कस सुद्धा केली होती की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, बाय the way एक हा टोमणा समजा, रत्नागिरी म्हणजे जिल्हा आहे ज्याच्यामध्ये नऊ तालुके येतात, तालुक्याला वेगळं स्थान नाही. माझ्या नजरेत कुठल्याही तालुक्याचं वेगळं स्थान नाही. नऊ तालुके हे एकाच बॅनरखाली, एकाच नावाखाली येतात, रत्नागिरी. मी एकाच नावाला ओळखतो. तर मित्रांनो, माझ्या रत्नागिरीवासियांनो, मला एवढंच दिसलं की गेल्या काही वर्षांपासून समजून घ्या की आपल्या रत्नागिरीमध्ये काय आहे किंवा आपल्याकडे नाही रे तेवढं कुठे, किंवा त्यातल्या त्यात करायचं म्हणून. त्याच्यामुळे काय झालं माहिती का मित्रांनो, आपल्या संस्कृती आपण आपल्या आपल्यातच केल्यामुळे जगाला माहीतच नाहीये ना.
जेव्हा तुम्ही बाहेर जाता, बाहेर बाहेर म्हणतोय मी, आपल्या प्रदेशाच्या बाहेर जाता, तेव्हा तुम्हाला बाहेर गेल्यावर विचारण्यात काय येतं, अरे तुमच्याकडे दशावतार नाही होत, अच्छा अरे तुम्ही मालवणी नाही बोलत, आपली ओळख नाहीये. मला वाटतं आपली ओळख कुठेतरी हरवते. मला कुठल्या जिल्ह्यावर नाही, सिंधुदुर्ग जिल्हा माझा, पालघर जिल्हा माझा, रायगड जिल्हा माझा, पण माझ्या जिल्ह्यामध्ये जर भाषा बाहेर येत नाहीयेत, माझ्या जिल्ह्यामधील भाषा जर ओळखता येत नाहीयेत बाहेरच्यांना, म्हणजे कुठेतरी माझ्या जिल्ह्यातले मी स्वतः कमी पडतोय रत्नागिरीकर म्हणून. मला हे एवढंच दिसलं. बाकी तुम्हाला सांगणारा कोणी, मी कोणी मोठा माणूस नाहीये. तुम्ही क्रिएटर खूप छान आहात. रील्स आपण बघितल्या, मी स्वतः बघितल्या, जास्त नाही बघितल्या, तेवढा मला वेळ नाही मिळाला. स्पर्धेच्या नंतर बघेनच सगळ्या. मला फक्त दिसताना एवढंच दिसलं मंडळी, या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे की रत्नागिरीकर म्हणून आपण आपल्या भूमीचं देणं लागतो. मग आपल्याकडच्या भाषा, एकच जिल्हा मला दिसतो जो वर्सटाईल आहे सगळ्या बाबतीत. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना अजून माहीत नाही की जिल्ह्यामध्ये किती भाषा बोलल्या जातात. आपल्या जिल्ह्यातल्या प्रॉपर लोकांना माहिती नाही की आम्ही समुद्रकिनारी राहतो, मग सह्याद्रीच्या साईडला काय होतं, घेऊया जाणून. आणि त्यासाठीच ही रील स्पर्धा आयोजित केली गेली होती. सो मला एवढंच वाटतंय रत्नागिरीकर म्हणून यापुढे या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे मंडळी की याच्या पुढे आपण कुठल्या प्रांतातले आहोत हे मॅटर नाही करत, आपण सगळे रत्नागिरीकर आहोत हेच मॅटर केलं पाहिजे सगळ्यांसाठी.
अभिनेता बेबी प्लीज.
काय समजल्यू प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि नामांकन आहेत रोशन चाचे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, शुभम आमरे, अस्खलित नमुने आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रथमेश पवार. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळते त्यांनी कृपया पुढे येऊन बसायचं आहे, स्थानापन्न व्हायचंय. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळणार आहे त्यांनी कृपया पुढील खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता. यानंतर रत्नागिरी अभिनेत्री एबी प्लीज.
काय समजल्यू प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा बक्षीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री.
उत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी मोरे.
रत्नागिरी रील्स दोन हजार पंचवीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी मोरे. यानंतर रत्नागिरी जिल्ह्याची आन बान आणि शान, रत्नागिरी रील स्पर्धा तृतीय क्रमांक, एनी गेस? कोकणी कार्डी. रोख रुपये दहा हजार, सन्मान चिन्ह आणि आकर्षक असे प्रमाणपत्र.
काय समज येऊ प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस मधलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमेश पवार आणि त्याच्या टीमचं स्वागत करूया. श्री रत्नागिरीचा राजा याची आगमन मिरवणूक साळवी स्टॉप ते मारुती मंदिर अ, अशी होणार आहे. तर या मिरवणुकीमध्ये सुद्धा तुम्ही रील्स करावीत आणि ती सोशल मीडियावर टाकावीत अशी विनंती आहे.
आणि रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस ज्याने प्रथम क्रमांकावर या एकशे बत्तीस स्पर्धकांमधून आपलं नाव कोरलंय, हा आपला सर्वांचा लाडका शुभम आंबे. रोख रुपये वीस हजार, आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. Shubham Ambe, Ratnagiri star, Ratnagiri reel star Shubham Ambe. Bekar.